लक्ष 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 लक्ष.
विहिरीत पडल्याने शाळकरी मुलीचा बुडून मृत्यू. सुरगाणा तालुक्यातील करंजाळी येथील तेरा वर्षीय मुलीचा ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत खोदलेल्या विहिरीत पडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सविता शिवाजी भोये, वय वर्ष तेरा, ही मुलगी निफाड तालुक्यातील मुखेड येथील आदिवासी आश्रमशाळेत इयत्ता सहावीत शिकत होती. सविताच्या घराजवळ ठक्कर बाप्पा योजनेच्या विहिरीचं सुमारे चार वर्षापासून बांधकाम ठेकेदारामार्फत सुरू आहे. संबंधित ठेकेदाराला ग्रामस्थांनी वारंवार सूचना देऊनही विहिरीचं बांधकाम करत नाही. विहीर सविताच्या घराजवळ असल्याने सविता शेतात जात असताना पाय घसरून विहिरीत पडल्याने ती विहिरीत बुडाली व त्यात तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. विहीर खोल असल्याने पोहणाऱ्या पाणबुड्याने शव बाहेर काढलं. तिला सुरगाणा येथील ग्रामीण रुग्णालयात तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकारी यांनी तपासाअंती मृत घोषित केलं. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. करंजाळी गावात सुमारे चार वर्षापासून कळवण प्रकल्पाअंतर्गत ठक्कर बाप्पा योजनेची विहीर फक्त खोदकाम करून ठेवली आहे. तिचे बांधकाम अद्याप करण्यात आलं नाही. विहीर बांधकामाला दिरंगाई केल्याने माझ्या मुलीचा जीव गमवावा लागला. यापूर्वीही यापूर्वीही या विहिरीत अनेक वेळा गायी, बैल, जनावरे पडल्याचं निदर्शनास आणून देण्यात आलं होतं. अधिकाऱ्यांनी याची सखोल चौकशी करून संबंधित हलगर्जीपणा करणाऱ्या ठेकेदारावर कठोर कारवाई करावी, त्याचा काळ्या यादीत समावेश करावा, अशी मागणी पालक शिवाजी भोये यांनी केली आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.